नमस्कार. पंकज नोकरी करत नाही, नुसता इकडे तिकडे फिरत असतो. हे सत्य जेव्हा सगळ्यांच्या समोर येतं तेव्हा पंकज खूपच ओशाळल्यासारखा झालेला असतो. त्याला खूप लाज वाटत असते. देविकाने तर लाजेने शर्मेने मान खाली घातलेली असते. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, पंकज काय हे सर्व? तू असा कसा काय वागू शकतोस पंकज? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती पंकज. अरे तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच पंकज बोलतो, देविका प्लीज मला समजून घे. मी काय करणार होतो देविका? देविका खरं खरं सांग, मला सुद्धा खूप वैताग आला होता. खरं सांगू का, मला सुद्धा नोकरी भेटत नव्हती म्हणून मला हे सर्व करावं लागलं. प्लीज तू समजून घे ना. तेव्हा लगेच देविका बोलते, गप्प बस, अरे खोटारडा आहेस तू, खोटारडा. तू असं कसं काय वागू शकतोस? खरं तर तुझ्यासारख्या माणसाशी लग्न करून मी खूप मोठी चूक केली. तेव्हा लगेच पंकज देविका समोर झुकतो आणि बोलतो, देविका असं बोलू नकोस. देविका, तुझा जो गैरसमज झालाय ना तो मी दूर करेन. अगं मी सुद्धा नोकरी शोधतोय पण भेटत नाही, त्याला काय करू? तेव्हा लगेच देविका बोलते, नोकरी भेटत नाही? नोकरी कशी काय भेटत नाही पंकज? अरे जरा विचार कर पंकज तुझ्या वागण्याचा. तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस. तू जरा तरी विचार केलास ना तर बरं होईल. तेव्हा लगेच पंकज बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मी शेवटचं सांगतो, मला आता या विषयावर वाद सुद्धा घालायचा नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा, मला या सर्व गोष्टींचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र सत्या बोलतो, अरे वा, तुला त्रास होतो का? आम्हाला माहितीच नव्हतं, पण बरं झालं तू सांगितलंस ते. आणि सत्या पंकजच्या मुसक्या आवळत त्याला फरफटत घराबाहेर काढायला जातो. तेव्हा पंकज बोलतो, अरे प्लीज प्लीज समजून घे ना, मी काही मुद्दामून केलं नाहीये. मीरा तू तरी सांग ना, मीरा तू का सत्य लपवते सांग ना. तेव्हा लगेच सत्या बोलतो, कसलं सत्य? तेव्हा मीरा बोलते, हे सर्व मला माहिती होतं, तेच तो बोलत असेल, पण गोष्ट लक्षात ठेव पंकज, त्यावेळेला तू देविकाचं सत्य सांगणार म्हणून मी हे सत्य लपवून ठेवलं होतं, पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला काहीही ऐकायचं नाहीये पंकज, तू तुझं तोंड बंद केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र पंकज बोलतो, वा मीरा वा, शेवटी तू उलट फिरलीसच. मीरा तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी काहीही वागलेलं नाही आणि तू उगाच माझ्यावरती कसलेच आरोप करू नकोस. मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय पंकज, की तू असा कसा काय वागू शकतोस.
तेव्हा मात्र पंकज मोठ्याने बोलतोय, बस झाला, सारखं आपलं मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायची गरज नाही. एवढा काही मोठा गुन्हा केला नाहीये मी की तुम्ही मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा कराल. तेव्हा लगेच सत्या खूपच चिडतो आणि त्याच्या सनसनीत कानाखाली मारतो. सत्या मोठ्याने बोलतो, बस झालं, आता विषयच संपवा. मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आता निघ बघू तू इथना घराबाहेर, आणि तू जर का इथून गेलास ना पंकज तर बरं होईल ना. तेव्हा पंकज सत्याचे पाय धरतो आणि म्हणतो, सत्या प्लीज एक शेवटची संधी मला दे, मला दुसरं काही नको. तू जर का मला एक शेवटची संधी दिलीस तर बरं होईल. तेव्हा सत्या बोलतो, शेवटची संधी आणि तुझ्यासारख्या माणसाला, अरे तू त्या लायकीचा तरी आहेस का? तेव्हा लगेच पंकज बोलतो, प्लीज प्लीज सत्या शेवटची संधी दे. तेव्हा लगेच सत्या मोठ्याने बोलतो, ठीक आहे देतो. तेव्हा निरूपाला खूपच बरं वाटतं आणि ती स्वतःशीच बोलते, बरं झालं या पनवतीने खरोखर या पंकजला एक संधी दिली ती, नाहीतर याचं काय झालं असतं देवच जाणे. पण हा काहीतरी नक्कीच करणार. आणि लगेच सत्या मोठ्याने बोलतो, तुला शेवटची संधी देतो या, बघ विचार कर तुला जमतंय का. तेव्हा पंकज बोलतो, तू फक्त बोल. तेव्हा लगेच सत्या बोलतो, माझी एक अट आहे, ती अट तुला मान्य करावीच लागेल. ती अट जर का तू मान्य केलीस तर बरं होईल. तेव्हा सत्या असं बोलतात, पंकज बोलतो, कोणती अट? तेव्हा निरूपा बोलते, हे बघ ए, उगाच काही बोलू नको, अट आणि काही काय बोलतोस. तेव्हा पंकज खूपच निराश झालेला असतो. तेव्हा सत्या बोलतो, मी या बबड्याला एक संधी द्यायला तयार आहे, पण त्यांनी महिनाभरात 50,000 रुपये कमवायचे आहेत आणि जोपर्यंत हा 50,000 रुपये कमवत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता मात्र मला 50,000 रुपये कमवावेच लागतील. तेव्हा पंकज बोलतो, काय 50,000 रुपये, अरे कसं शक्य आहे? तेव्हा सत्या बोलतो, अरे बापरे, नाही का शक्य? अरे मी एक ड्रायव्हर असून सुद्धा कमवू शकतो आणि तू एवढा शिकलेला आहेस काय देविका? तुला तर लय गर्व होता ना तुझ्या नवऱ्याचा की तुझा नवरा लय शिकलेला आहे म्हणून, तरी सुद्धा तो महिन्याला 50,000 रुपये नाही घेऊ शकत. तेव्हा मात्र देविका चांगलीच गोंधळते. देविकाचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्याच वेळेला मीरा बोलते, अहो जाऊ देत ना, कशाला उगाच विषय ताणताय, आणि तसंही त्यांचं त्यांना आपल्याला काय करायचं आहे.
तेव्हा मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, काही चुकीचं बोलत नाहीये तो मीरा, तो जे काही बोलतोय ते अगदी योग्य आहे. आणि मला तरी असंच वाटतं की या पंकजने येत्या महिन्याभरात 50,000 रुपये कमवून दाखवायचे आहेत. इतके दिवस तो आयतच खात होता ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, पण आयतं खात होता म्हणून काय झालं, कुणाचं खाल्लंय त्यांनी? अहो आपल्याच मुलाने खाल्लंय ना, आपलंच. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो का सासूबाई, तुमच्या मुलाने तुमचंच नाही खाल्लं, आमचं सुद्धा खाल्लं. खरं सांगायचं तर येता जाता माझ्या नवऱ्याला टोमणे मारत असता, पण माझ्या नवऱ्याला जबाबदाऱ्या समजतात. पण या पंकजचं काय, याला जबाबदारी समजते का? याला जर का जबाबदारी समजत असती ना तर असा वागलाच नसता. तेव्हा लगेच पंकज बोलतोय, मीरा गप्प बस ना, कशाला उगाच विषय ताणतेस. तेव्हा सत्या बोलतो, हे बघ बाबड्या, मी काय एवढा दयाळू वगैरे नाही किंवा कोणावरती उपकार करणारा नाहीये. मी एकच सांगेन, ते म्हणजे लवकरात लवकर तू स्वतः 50,000 रुपये कमवायचे आणि माझ्यासमोर आणून ठेवायचे. बाकी मला तुझ्यावर काही दया वगैरे करता येणार नाही. तेव्हा मात्र पंकज चांगलाच गोंधळतो आणि बोलतो, ठीक आहे, मी महिनाभरात 50,000 रुपये कमवीन आणि तुझ्यासमोर आणून ठेवीन. तेव्हा लगेच देविका म्हणते, शक्य आहे का ते तुला? अरे उडान टप्पू झालायस तू, उडान टप्पू, तुला नाही जमणार ते. तेव्हा निरूपा बोलते, देविका अगं मान्य आहे बबड्या चुकला असेल, पण एवढा सुद्धा अविश्वास दाखवू नकोस त्याच्यावरती. देविका अगं जरा तरी विचार कर स्वतःच्या नवऱ्याचा. तेव्हा देविका बोलते, प्लीज आई, तुम्ही तर काही बोलूच नका. तुम्ही माझ्या आयुष्याची राख रांगोळी केलीत आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आई, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात, एवढं मात्र लक्षात ठेवा. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, बस झाला देविका, अति होतंय आता. तेव्हा देविका म्हणते, काहीही अति होत नाहीये, कारण तुमचं वागणंच चुकीचं आहे आई. कारण तुम्ही जर का याला पाठीशी घातलं नसतं तर ही वेळच आली नसती.